माझ्या
अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातल्या एकदम महत्त्वाच्या एका विषयावर मी या सरकारचं लक्ष वेधतो. अध्यक्ष महोदय, कुकडी प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये अनेक गावामध्ये शेतीचं पाणी तिथं दिलं जातं. याचं जेव्हा नियोजन केलं गेलं होतं तेव्हा मी सांगितलं होतं की माझ्या मतदारसंघासाठी म्हणजे कर्जत तालुक्यासाठी 42 दिवसाचं जर नियोजन टोटल झालं तर मग माझी पूर्ण गावं त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय घेतली जाऊ शकतील. त्याच्याचबरोबर आमच्या इथे 165 किलोमीटरला 600चा दाब असेल तरच ह्या गावांना पाणी देता येतं, हे अधिवेशनात सुद्धा सांगितलं, मंत्री महोदयांना भेटून सुद्धा सांगितलं. पण अध्यक्ष महोदय, 7-8 दिवस पाणी कमी दाबाले आल्यामुळे पाण्या वेस्ट पण गेलं आणि गावांपर्यंत ते पोहोचू शकलं नाही. अध्यक्ष महोदय, येसवडी चारीवरील भारतगाव दगडी, येसवडी, करमनवाडी, धालवडी, तळवडी, पिंपळवाडी या भागातील शेतकरी शेतीच्या पाण्यापासून अध्यक्ष महोदय वंचित आहेत राहिले असून तसंच कोपर्डी तलाव, थेरवडी तलाव, दुर्गाव तलाव, पाटेगाव तलाव, निमगाव डाकू बंधारे, चौंडी बंधारा, दिघी बंधाऱ्यातील लाभार्थी शेतीच्या पाण्यापासून अध्यक्ष महोदय वंचित आहे. माझं सरकारला एक विनंती आहे, कालच पाणी बंद झालेलं आहे, तर तुम्ही जर सरकारने जर पुढाकार घेतला, मंत्री महोदयांनी जे पालकमंत्री सुद्धा आहेत त्यांनी जर पुढाकार घेतला तर या राहिलेल्या गावांना पाणी देता येईल. अक्षरशः शेतकरी तिथे आता आंदोलन करायचं ठरवलेलं आहे, कारण शेतातली सगळी पिकं अध्यक्ष महोदय तिथे जळून जातील. त्यामुळे कृपा करून याच्यावर लक्ष द्यावं. 42 दिवसाचं आवर्तन झालं तरच काहीतरी होऊ शकतं आणि याच्याच पुढे आता उन्हाळी आवर्तन जे होणार आहे एप्रिल अखेरीस ते सोडण्यात यावं आणि ते सुद्धा 42 दिवसाचं असावं. त्यामुळे माझ्या गरीब शेतकऱ्यांच्या वतीने सरकारला विनंती करतो, या राहिलेल्या गावांना काही करा, परत एकदा पाणी सुरू करा, पण आज उद्या पाणी द्या, नाही तर शेतकरी आंदोलनाला जातील आणि त्यांचं घरदार उद्ध्वस्त होईल. अध्यक्ष महोदय, अशी विनंती करतो.